आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणजे ठरवता की मला हे करायचंच आहे, तर त्यावेळेस तुम्ही म्हणजे जी गोष्ट तुम्हाला आवडत असते, ज्यावेळेस तुम्ही ठरवता की मला हे करायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही ती गोष्ट आवडत असते, त्यामुळे तुम्ही ती करताच. तर माझं जे मला ज्या म्हणजे काम करायला आवडतं, तर तेच काम म्हणजे मी सध्या करत आहे. तर ऑफिसच्या कामानिमित्त मला पुणे जिल्ह्यामध्ये जे काही थोडीफार गावं असतील किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही प्लेसेस असतील, तर तिथं मला व्हिजिटसाठी जावं लागतं. आसपासच्या ज्या काही प्लेसेस असेल, पण याच्या अगोदर मी खूप घाबरायचे. तर मी लोकलमधलेच जास्त व्हिजिटसाठी घ्यायचे की नको बाहेर मला कसं मॅनेज होणार, कसं समजणार, कसं कळणार, म्हणून मी लोकलमध्ये घेत होते. पण ज्यावेळेस आपण इंडिपेंडंट व्हायला म्हणजे मी सुरुवात केली, मी असं म्हणत नाही की मी पूर्ण टोटली इंडिपेंडंट आहे, पण ज्यावेळेस मी सुरुवात केली की आपल्याला जमेल, आपण बघूया, त्यावेळेस मग थोडंफार डेअरिंग येत गेलं. आणि एवढं तर थोडंफार आपल्याला माहिती असावं कुठं काय म्हणजे आहे, तर इतकं तर किमान आपल्याला कळावं असं मला स्वतःला वाटू लागलं की आपल्याला म्हणजे कोणी आपल्याला फसवणार नाही, की आपली फॉर सेफ्टी पर्पज आपण थोडंफार तरी आपल्याला कळालं पाहिजे. म्हणून मी स्वतःहून बाहेर पडायला लागली. ऑफिसची जबाबदारी, ऑफिसची कामं अशी घ्यायला लागली की जे आपण व्हिजिट करू शकतो. तर त्यामुळे मग आसपासचं नंतर ना एक 50 किलोमीटर, 100 किलोमीटर, 150 किलोमीटर अशा भागामध्ये माझा व्हिजिटसाठी माझं माझ्या टीमबरोबर येणं जाणं वाढलं. पण त्याच्यामुळे मला झाला हा फायदा की मी स्वतःला डिस्कवर करू लागले. छोट्या मोठ्या प्लेसेस तिथल्या आसपासच्या येण्या जाण्यामुळं एक माहिती झालं की बाबा प्रवासामध्ये की काय अडचणी येऊ शकतात, की कसं फेस करायचं आणि आपण रस्ता चुकलो तर आपण घाबरून नाही जायचं. आपण घाबरलं तर पुढच्या माणसाला मग आपला फायदा फायदा कोणी घेऊ शकतं, असं होऊ शकतं. पण ज्यावेळेस तुम्ही प्रवास कंटिन्यू करायला लागता, त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी प्रिकॉशन्स आहे तुम्हाला आपोआप समजायला लागतात. त्यावेळेस तुम्हाला बाहेर गेल्यावरती कोणी फसवू शकत नाही आहे. तुमची गाडी खराब झाली केली तर तुम्ही कॉन्शियस व्हायचं नाही आहे. पेट्रोल संपलं, गाडी खराब झाली, इझी म्हणजे अवेलेबल थोडंफार एक 2-4 किलोमीटर अवेलेबल गोष्टी असतात, दुकानं असतात, पेट्रोल असतं, पंप असतो किंवा गॅरेज असतं. पण त्यावेळेस तुम्ही अगदी गडबडून नाही गेलं पाहिजेत. तिथं जे लोकल एरियामध्ये असतात आसपास थोडंफार 1-2 जणांना विचारायचं आणि म्हणजे असं तुम्ही करू शकता. सेफ्टी पर्पज तुम्ही विथ स्वतःला हे करून की बाबा नाही, इथं सेफ वाटतंय, हे याच्याशी बोलल्यावरती हा आपल्याला योग्य माहिती सांगेल, हे तुम्हाला क्लिक झालं पाहिजे. आणि कटाक्षाने म्हणजे मी ह्या गोष्टी ज्यावेळेस मुलं बाहेर पडतात त्यांना ऑब्वियसली त्यांना असे काही अनुभव जास्त येतात नाही येतात माहिती नाही, पण त्यांच्यासाठी फिरणं हा खूप आवडीचा विषय असू शकतो आणि खूप इझी विषय असू शकतो. पण ज्यावेळेस मुली घराबाहेर पडतात, बायका घराबाहेर पडतात, त्यावेळेस त्यांना हा खूप अवघड विषय आहे. कारण की कारण की म्हणजे त्यांची सेफ्टी फर्स्ट आहे का हे बघणं खूप गरजेचं आहे, जे म्हणजे बाहेर पडत आहे तिने. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः एकटे बाहेर पडत नसाल, तुम्ही फॅमिलीबरोबर बाहेर पडत असाल, तर तुम्ही तिथल्या गोष्टी ऑब्झर्व केल्या पाहिजेत की इथं काय वेगळं आहे, इथं मंदिर आहे, इथं पार्क आहे. म्हणजे तुम्ही याच्या छोट्या मोठ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या पाहिजेत. प्रवासामध्ये माणूस खरंच खूप शिकायला भेटतं आणि माझा तर असा पर्सनली अनुभव आहे. तर ज्यावेळेस आपण म्हणजे मला आता प्रवास करायची वेळ आहे, येत आहे, व्हिजिट करायची वेळ येत आहे, तर गुगल मॅपने तर मी इझिली तिथं पोहोचू शकते, इझिली ॲक्सेस होऊ शकतात. पण ज्यावेळेस कधी कधी मॅप दाखवत असतो तर ऑफिस तिथं तर मला आत्ता परवाच ऑफिस तिथं नव्हतं, तर मॅप तिथं संपत होता, मॅप तिथं दाखवत होता, पण ऑफिस त्यांनी शिफ्टिंग केलेलं होतं. पण तिथले मग जे लोक होते त्यांनी सांगितले नाही, तुम्ही इथून 2 किलोमीटर जावा, तिथं ते आहे. त्यांच्याशी मला कस्टमरशी आपण कॉन्टॅक्ट करू शकत नाही का, तर आपण तिथं व्हिजिटसाठी चाललेलो आहे, त्यांना आपण असं सांगू शकत नाही आम्ही व्हिजिटसाठी येतो आहे, त्यामुळे त्यांना कॉन्टॅक्ट करणं बरोबर नाही. तर पण कधी कधी सिच्युएशन अशी येते की त्यांना कॉन्टॅक्ट केल्याशिवाय पर्याय नसतो, तर त्यावेळेस रँडमली कॉन्टॅक्ट त्यांना करावा लागतो. पण शक्यतो तर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करत नाही. बट हां, प्रवास करा, कारण प्रवासामध्ये मी मला सापडायला लागले, त्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनीही म्हणजे विथ तुमची सेफ्टी कॅरी करून थोडंफार घराच्या बाहेर पडलं पाहिजे, जग कसं आहे याचा अनुभव घेतला पाहिजे आणि तुम्ही स्वतः नवीन खूप काही शिकू शकता. आणि बस मला एवढंच म्हणायचं आहे की थोडंफार अगदी जास्त घराच्या बाहेर नाही, एक 20 किलोमीटर, 10 किलोमीटर जे काही तुम्हाला योग्य वाटतं किंवा लोकल एरियामध्ये तिथे तुम्ही जाऊन येऊ शकता. असं तुम्हाला कोणावरती डिपेंड नाही राहावं लागणार की म्हणजे आम्हाला घेऊन जावा, आम्हाला सोडा, असं थोडंफार तरी तुम्ही स्वतःसाठी तरी काही गोष्टी इझिली अवेलेबल करू शकता. एवढं फार तरी प्रत्येकाने इंडिपेंडंट असावं असं मला वाटतं. आणि thank you for watching my vlog. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.